संतश्रेष्ठ मुगामराव पालखी आज इंदापूर मुक्काम आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आज दूध असेल कांदा असेल सोयाबीन असेल दापूस असेल या कोणत्याही शेतीमालाला बाजारभाव नाही त्यामुळं आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संतश्रेष्ठ ुकोबा रायाच्या चरणी दूध असेल सोयाबीन असेल कांदा असेल असं सर्व आम्ही कापूस असेल या सर्व गोष्टी तुकोबरायाच्या चरणी वाहून दुकोबा साकडे घातलं की या महाराष्ट्रातील सरकारला एक चांगली सद्बुद्धी द्यावी जी आज पाण्याची वीस रुपयाची लिटर बिस पाण्याची बिसलेची बॉटली विकली जाते आणि आज चोवीस रुपये लिटर दूध विकलं जातं तर हा शेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय आहे तर या बाबतीमध्ये महाराष्ट्रातील दूध शेत उत्पादक शेतकरी असो सोयाबीन उत्पादक असोत कांदा उत्पादक असोत अगर कापूस उत्पादक असोत या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यावेळेस हे याची पालखी पंढरपूरला जाईल त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे आषाढी वारीच्या निमित्तानं ते पंढरपूरला महापौज येणार आहेत तर आमचं त्यांना साकडे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सरकारनं जागरूक व्हावं दुधाला बाजारभाव चाळीस रुपये द्यावा सोयाबीनला बाजारभाव द्यावा कांद्याला बाजारभाव द्यावा आणि कापसाला बाजारभाव द्यावा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्ध करावं एवढीच आम्ही तुकोरो याची प्रार्थना करतो